नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा येथे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या, जयश्रीताई शेळके. ढगफुटीसदृश्य पावसाने मोताळा तालुक्यात प्रचंड नुकसान. पीक नुकसानीच्या सर्वेचे निकष बाजूला ठेवून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, अशी मागणी शिवसेना उबाठा प्रवक्ता जयश्रीताई शेळके यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली आहे. मोताळा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळे धामणगाव बढे, सिंदखेड, लपाली, पिंपळगाव देवी, लिहा, आव्हा, वाडी, कोल्ही गोलर, कोल्ही गवळी, रिधोरा या गावांमध्ये प्रचंड नुकसान झाले आहे. अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये मोताळा तालुक्यातील केवळ बारा गावे घेण्यात आली. आता कपाशी, मका, सोयाबीन आणि तूर या काढणीपूर्व व काढणी झालेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. रब्बी हंगामातील पेरणी झालेल्या जमिनीवरही दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. त्यामुळे सर्वेचे निकष न लावता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने सरसकट मदत द्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे.
बांधवांना न्याय द्यावा. मोताळा तालुक्यातली केवळ बारा गावं ही अतिवृष्टीमध्ये समाविष्ट आहेत. आधी शेतकरी बांधवांना न्याय द्या आणि मग तुमचे सत्कार सोहळे स्वीकारा. कर्जमाफी देतो म्हटले, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांची कर्जमाफी या सरकारनं जाहीर केली नाही, फक्त तारखा जाहीर केलेल्या आहेत. आज शेतकरी मरणासन्न अवस्थेत आहे. अशा वेळी सामाजिक न्याय मंत्री सत्कार सोहळे कसले स्वीकारताय? आधी शेतकऱ्यांना न्याय द्या आणि मग सत्कार करून घ्या.